सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळ्याच्या शिंदखेडा येथून अपघाताची बातमी समोर येते. शिरपूर शिंदखेडा येथे बसला सकाळी अपघात घडलाय. या अपघातात अठरा जण गंभीर जखमी आहे तर एक जण ठार झालाय. दबाशी फाट्याजवळ हा भीषण अपघात घडलाय. धुळ्याहून इंदोरकडे जाणाऱ्या ट्रकने जोरदार बसला धडक दिली आहे. रस्त्यावर डिव्हायडर नसल्यामुळे कपाशी गावाच्या नागरिकांनी अर्धा तास रस्ता रोखून ठेवलाय. रास्ता रोको केल्यामुळे सुमारे चार ते पाच किलोमीटर ट्रॅफिक जाम झाली होती. घटनास्थळी येऊन पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या गावकऱ्यांची समजूत काढून ट्रॅफिक सुरळीत केली आहे. शिंदखेडा तालुक्यातील राजकीय पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. अपघातात झालेल्या जखमींना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. गंभीर जखमींना धुळे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. मयतमध्ये आठ वर्षाच्या मुलीचा समावेश आहे.
तरी मी विकास दिलीप पाटील, दबाशीतील सरपंच प्रतिनिधी.
मी विकास दिलीप पाटील, राहणार दबाश.
तर मागील अनेक दिवसापासून आम्ही एन एच थ्री हायवेच्या ऑफिसला, टोलनाक्याला वेळोवेळी कागदपत्र देऊन, पाठपुरावा देऊन, पाठपुरावा करून आम्ही पत्रव्यवहार केले की हा जो इथून जो टर्न राहतो शिंदखेडा जाताना, तर हा घातक आहे. बहुतेक वेळेस इथे ॲक्सिडेंट झाले, दोन तीन वेळेस इथं डेथ पण झालेले आहे. तर ब्रेकर या साईडला पण ब्रेकर आणि या साईडला पण ब्रेकर टाकण्याची आम्ही मागणी केली होती, पण कुठल्याही पद्धतीने एन एच थ्री हायवेने लक्ष दिलेलं नाही. त्याचप्रमाणे या नॅशनल हायवेवरून आमच्या गावातील बहुतेक कामं आहेत बहुतेक कामं आहेत की त्यांनी आमच्या गावाला केलेलंच नाही आहेत.
चार पाचशे मुलं रोज शाळेत आहे.
एक बस स्टँडचा विषय, गाव इकडे बस स्टँड, बस स्टॉप इकडे, त्याच्यानंतर सर्व्हिस रस्ता, आमच्या गावातला सर्व्हिस रस्ता सुद्धा केलेला नाही त्यांनी, त्याच्यामुळे बी अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्याच्यानंतर जे एन एच थ्री हायवेचं जे पाणी आहे ते पूर्ण आमच्या गावात जातं. त्यांनी ड्रेन
मागणी काय तुमची?
प्रमुख मागणी हा कट विषयी मागणी.
आमची प्रमुख मागणी गतिरोधक इथं आ- आत्ताच्या आत्ताच पाहिजे. आम्ही तोपर्यंत ट्रॉफिक हलू देणार नाही.
कट मोठा, कट मोठा, कट मोठा करा, कट मोठा
जोपर्यंत गतिरोधक बनत नाही
तोपर्यंत
हा आणि कट मोठा,
तोपर्यंत आम्ही इथून गाडी हालू, एकही गाडी हालू देणार नाही.
गावकरी सर्व
कारण की हा प्रत्येक वेळेस ॲक्सिडेंट होतो, प्रत्येक वेळेस ते सांगतात आम्ही करून
हा कट मोठा पाहिजे ना,
दर पंधरा दिवसात ऍक्सिडेंट होतो,
देऊ, पण कुठल्याही प्रकारे ते आमचं काम करत नाही. या वेळेस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हालू देणार नाही,
देणार नाही.
कट मोठा.
ही आमची प्रमुख मागणी आहे.
Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.